Jay Kisan Green India कंपनीचं खत जवळजवळ किती एकरासाठी वापरलेलं होतं चालू वर्षी?
8 एकरासाठी वापरलं होतं. हो,
आणि किती टोटल किती ट्रॅक्टर कांदे निघाले जवळ?
आमचे 36 ट्रॅक्टर निघले.
हां हां.
कांदे चांगले निघाले.
हम्म.
कांद्याला कलर आहे आता.
हम्म.
काही तुमचे डोस वापरल्यामुळे चांगले निघाले. 6 ट्रॅक्टर कांदे निघालेले.
हम्म. आणि इतर शेतकरी बांधवांचं?
इतर शेतकरी बांधवांचं काही 2-2.5 ट्रॅक्टर निघाले.
उमराना.
हां, कालच पहिलाच ट्रॅक्टर भरला तिथं.
हां,
आत्ता ते पाहुणे पण म्हणे पाहिले असे कांदे पहिल्यांदा पाहिले म्हणे आम्ही. आणि उमराना मार्केटला पण एक नंबर ट्रॅक्टर गेला.
एक नंबर.
जवळजवळ आता आपल्याला 10 वर्ष झाले. 10 वर्षापासून आपण खत वापरतोय.
10 वर्ष.
गेल्या वर्षी जवळजवळ 12 एकरसाठी आपण खत वापरलेलं
हो, 4 वर्षापासून वापरतोय. मध्ये एक वर्ष गॅप गेला होता, तेव्हा मला काय असा रिझल्ट भेटला नव्हता.
हां. हम्म.
आणि आता टिकवून क्षमता जवळजवळ आता 6 महिने झाली, तुम्ही बघू शकता आता एकदम चांगल्यापैकी माल टिकलाय.
ठीक आहे, रिपोर्ट असं आहे ना तुमच्या समोर.
तर कांदे
अजूनपर्यंत माल आहे तसाच आहे.
हा, पण इतर शेतकऱ्यांचा जो आतापर्यंत जो माल राहायचा तो या वर्षी राहिलेला नाही.
हां.
रासायनिक खत वापरल्यामुळं बऱ्यापैकी जवळजवळ चाळ्या मोकळ्या झालेल्या आहेत, जवळजवळ चाळीतून पाणी निघालेलं आहे.
हम्म. निघाले.
तसं आपलं पाहतात खाद निघाली कोरडी प्रमाणात, एकदम वल्ला कांदा अजिबात नाही.
हम्म. हो, इतर शेतकऱ्यांना,
वापरलं पाहिजे जय किसानचं खत. आम्हाला जसं प्रतिसाद भेटला तर तुम्हाला पण भेटेल असे आम्ही खात्री देतो तुम्हाला. चालू वर्षी लोकांचे निघले एकरी 1 ट्रॅक्टर, 2 ट्रॅक्टर, आपले निघले एकरी 7 काही 8.
इतर शेतकऱ्यांना.
नाही.
आज तुमच्याकडे कांदे किती आहे शिल्लक?
आता जवळजवळ 12 ट्रॅक्टर कांदे शिल्लक आहेत. रासायनिक खताचे जवळजवळ किमती या 1800 रुपयाला गुणी झाली, तो एक फायदा झालेला आहे.
हम्म. म्हणजे हे जवळजवळ 3 गोण्या जर रासायनिक खताच्या किमतीमध्ये या जवळजवळ तुम्हाला 6 गोण्यांचं किट आहे.
6 गोण्यांचं किट मिळून जात.
बघू शकताय इतर रासायनिक खत जवळजवळ किती प्रमाणामध्ये वापर होता, जवळजवळ 8 ते 10 गोण्या वापर होत जायचा. आणि रासायनिक खताच्या 10 गोण्या टाकल्यानंतर इकडची जमीन कशी आहे तर ती जमीन बघितली तर एकदम चाटड खडगत वजा झालेली आहे आणि जमिनीतलं पाणी मोचड झालेलं आहे या भागामध्ये. अगोदर कसे राहत होते
आणि क्षमता नाही नाही याच्या ह्या वेळेस आम्ही कांदेच नव्हते ठेवत, राहतच नव्हते आमच्याकडे कांदे.
कांदे?
कांदे हो विकावंच लागत आम्हाला, खराब होते त्याच्यामुळे.
खराब होत होते, त्याच्यामुळे विकावं लागत होते.
हो, विकावं लागत होते.
तर हे टिकले म्हणून तुम्ही ठेवले.
हे टिकले म्हणून ठेवले आम्ही.
रासायनिक खत म्हणजे आमच्या एकरी 3 बॅग व्हायचे तळातच, जमिनीला जो बेसल डोस राहायचा ना आपला, तो तळातच 3 गोण्या व्हायच्या.
हो. हम्म. हम्म.
आता तो एकच गोणी टाकतो आपण तुमच्या या किटमुळे.
आणि त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडियाचं 6 गोण्यांचं बेसल डोस किट येतं, ते टाकल्यानंतर रासायनिक खताचा मारा कमी होतो आणि आपला खर्चातही बचत होते आणि जमिनीचा पोत सुधारतो. तर तुम्ही एकदा Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.